Hi guys, Renuka Gaikwad चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर असेच ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि श्रेयश बघा आता झोपलेला आहे, त्याची तब्येत बरी नाही. श्रेयशची श्रेयशची तब्येत बरी नाही आहे आणि ते श्रेयाची पण तयारी झालेली आहे.
आम्ही निघालेलो मठामध्ये जायला.
तर इथं स्वामींना दिवा लावलेला आहे.
आम्ही निघालेलो मठामध्ये जायला. पहिला दिवाबत्ती केली आणि आम्ही ते चाललो आहे मठामध्ये. श्रेयाने दोन कार्टून बनवलेले, एक श्रेया आणि एक श्रेयश, हे दोन कार्टून आहेत.
निघालोय जायला. तर आम्ही तिघ जण चाललेलो आहे, ते गेलेत कामाला. चल श्रेयश.
घराजवळ आलेली मोठी घोरपल बघा कशी चालते ती, थोडी मोठीच होती ती.
आमचं गाव किती खेड आहे बघा, पूर्ण झाडं पानं आहे सगळं गावामध्ये.
साप पण खूप मोठे मोठे निघतात. नाही ते प्राणी बघायला भेटलात मला या गावात येऊन.
श्रेया चाललेली पुढे आणि आम्ही दोघं जण चाललोय मागे. खिडकाळी गावाच्या कमानीजवळ पोचलेली आहे आणि तेव्हा गॅस फुगे विकायला आलेले आहेत. गॅस फुगे विकायला.
आम्ही देसी नाक्याच्या बस स्टॉपवर उभे होतो किती वेळापासून, तर आम्हाला बस भेटतच नव्हती आणि रिक्षा पण नव्हती भेटत.
काय नाही
फायनली आम्हाला रिक्षा भेटली आहे. आम्ही आता निघालेलो आहे. पहिला डिमांडला चाललेलो आम्ही, परत परत प्लॅन आमचा कॅन्सल केला आहे आणि ते आम्हाला घ्यायला येणार आहेत, म्हणून आम्ही मठात पहिला जाणार आहे.
ते मानपाड्याला आणि आम्ही सोचलेला तिघ जण जातो ते पहिला आम्ही तर ते आता घ्यायला येतात आम्हाला.
ना एक्झाम नंतर बोलते सचिन, बोलायची काय गरज नाही.
ट्रॉफिक बघा किती आहे.
मी सांगितलेलं ना तुला एक्झाम चालू होईल म्हणून नऊ तारखेपासून.
हो बोलली तुम्हाला. ते आलेले आहेत आम्हाला घ्यायला आणि आम्ही आज चाललोय आता मठामध्ये. प्लॅन परत कॅन्सल झालेला आहे आमचा. पहिलं मठात जाऊन येऊ, नंतर आम्ही डिमांडमध्ये येऊ.
नांदिवलीमधूनच चाललेलो आहे आम्ही. माझ्या बहिणीचं घर पण या साईडलाच आहे, पण त्या दिवशीच आम्ही जाऊन आलो, तर आम्ही परत आता जाणार नाहीये. सुंदर आहे हार, किती सुंदर आहेत बघा. भरपूर दिवसानंतर आलेले आहे मठामध्ये. आणि खूप दिवसापासून विचार चाललेला जायचं जायचं जायचं, पण टाइमच नव्हता. हार घेण्यासाठी थांबलेलो इथं आणि ते मठामध्ये चाललेलं म्हणून हार घ्यायचं होतं. हारांची प्राईस पण किती, पन्नास साठ.
तर तोच त्याला गायब केला.
पटकन मी आता हार घेते. आता तर जवळच आहे मठ पण. मठामध्ये आता पोचतोय आम्ही मठाजवळ. हाच आहे, खूप मोठा आहे मठ. लाईन चालू लागलेले आहे, आरती चालू आहे. आरतीच्या वेळेत आलेलो म्हणून खूप मोठी लाईन होती. मी पटकन आरती झाल्यावर पटापट लाईन पुढे पुढे जाते आणि आम्ही ते एक तास थांबलेलो होतो. लाईन बघा आता पटापट जायला लागले, आरती संपलेली आहे. मग मठाच्या बाहेरच इथे किल्ला केलेला होता. किल्ला पण छान होता. तिथे मठात आल्यावर खूप छान वाटतं आणि सगळे माझे स्वप्न थोडे थोडे आता पूर्ण होत चाललेले आहेत. मी स्वामींना बोलते असं सगळे साथ राहू दे तुमची, आम्हाला सर्वांना सुखाची ठेव, हेच माझं मागणं आहे. आता घरी
प्रसाद असतो तो.
मठातून आम्ही आता चाललेलो आहे घरी. खरंच मनाला खूप भारी वाटतंय मठात आल्यावर. घरी जाऊन जेवण बनवायचं होतं.
आता आपण चाललेलो आहे डिमांडला.
इथे हे बोलले जा पटकन भाजी घे आपल्याला.
चला भेटूया आता डिमांडला.
तर मी आता गाडीवरून उतरते, पटकन भाजी घेते. वाटाणा बटाटा वगैरे भाजी घेतली आम्ही. मग त्यानंतर आता निघा जाणार होतो आम्ही आता डिमांडला. भाजी पण तेवढा भाव वाढला आहे पावसामुळे, खूप भाज्या महाग आहेत. आणि आता फायनली आम्ही डिमांडला आलेलो आहे.
पण आलेलो आहे आता डिमांडला.
आणि श्रेयसला पाहिजे होते ब्रश करून. चला जातोय आम्ही डिमांडला.
गर्दी भरपूर आहे डिमांडला.
पनूला पाहिजे आत.
तू भरला. खरा हाच हेच पाहिजे त्याला, हेच ना.
आणि कोणाचं काय बघितलं शाळेमध्ये तेच पाहिजे असतं त्याला. आणि त्याच्याकडे होते पाचशे रुपये, तो बोलतो माझ्या बड्डेचे पैसे होते पाचशे रुपये, त्याच्यात मला घेऊन दे.
घेण्यासाठी आलेला आहे.
म्हणजे राहू दे तुझे बड्डेचे पैसे, तरी पण तो ऐकत नाही. पुढे पुढे पैसे द्यायला पण करत होता तो. आणि त्याला हा ब्रश पेन अठरा एक सेटचे पाहिजे होते, अठरावाले.
श्रेया इकडे पर्स बघते.
त्याला अठरावाले भेटत नव्हते, बारावालेच भेटत होते. सारखा इकडे तिकडे शोधत होता. तर त्याला बोलले मोठावाला पाऊच घे ना एकदाच, तर नको बोलतो.
इथून.
शोधतोच शोधत राहिला. गडबड चाललेली त्याची, हो घेऊ का तो घेऊ ना. हातावर लिहायला बघत होता, हातावर ते चालत नव्हते, लाईटली चालत होते, काय दिसतच नव्हतं. आणि श्रेया बोलते मला हे वाले घ्या. बोलले श्रेयाला बोलले नको, दुसरं काय नको, हे तुला राहू दे, नंतर घेऊ आपण.
ना पाचशे रुपये
आणि फायनली त्याला अठरावाले भेटलेले आहेत.
हा
आणि त्यांची प्राईस पण खूप थोडी जास्त आहे, राहू द्या, पण आम्ही घेतो त्यांना.
तुझ्यावर राहिला आता कुठं घ्यायचंय, कुठला घ्यायचंय ना कुठला नाही घ्यायचं.
तो एकदम खुश झाला त्याला अठरावाले भेटले तर.
श्रेयशला पाहिजे होता तोच भेटला श्रेयशला. ॲक्रिला
अठरा भेटले तर तो किती खुश आहे बघा.
ॲक्रेलिक कलरचे नाव काय एवढं जमत नाही मला.
आणि त्याच्या मित्राकडे पण तेच होते म्हणून त्याला पण तेच पाहिजे होते. फायनली आता आम्ही सगळं घेऊन आता निघालेलो आहे घरी जाण्यासाठी. बिलिंगवर थांबलो, इकडे तिकडे सगळं बिलिंगचं बंद आहे. आता आम्ही घरी जायला निघतो.
अंगठ्यावरून गेली
डीमार्टमधून चाललेलो आहे घरी आम्ही.
तर भाजी पण आम्ही घेतलेली आहे.
अंगठ्यावरून गेली.
हा
कोण घेतले मॅजिक मसाला. आता आम्ही निघालेलो आहे घरी जाण्यासाठी.
आम्ही निघालेलो आता घरी जायला. ना श्रेयश भरपूर खुश आहे कारण त्याच्या मनासारखी वस्तू भेटलेली आहे त्याला.
Brush pen.
<laughs> आम्ही आलेलो लोढ्यात पाव घेण्यासाठी.
पायनॅपल बघ,
आता पाव घेतो आम्ही, घरी जाऊन पावभाजी बनवायची.
एकदम मस्त भेटतो मला ना. आपला इथे क्लास होतो ना.
डायरेक्ट आम्ही आलेलो आहे बेकरीमध्ये, समर्थ कृपा बेकरी. श्रेयश गेलेला चाललेला आहे पाव आणायला. इथे पुचका झालेला आहे आमचा, पावच नाही येते, संपल्यात पाव. बेकरीमधले सुद्धा पाव संपल्यात.
एवढी पाव इथे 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 क्लास होतो ना आपला.
नाही रे, इथे रुचिताची बिल्डिंग होती ना, रुचिताच्या बिल्डिंगचं काम चालू आहे. पाव आहेत का नाही ते आम्हाला भेटलेले आहेत.
घर घर आता अरे धर.
टपरीवर आम्हाला पाव भेटलेले आहेत. पाव भेटले, आता पावभाजी जाऊन घरी करायची.
तीखा बड़ा थोड़ा दस रुपये का.
पळत पळत पप्पा आला होता.
पनिया पनिया. कोणतं पोलीस? कोणतं स्कूल? बाबू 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 बाबू.
जेवणाला सुरुवात करते. पावभाजी बनवायची आहे. बाहेरून आल्यावर खूप कंटाळा येतो जेवण बनवायला, पण काय करणार, जेवण तर बनवायलाच पाहिजे ना. मी
नाही नाही जेव.
ए नको बनू इकडं, पिलू इकडं. कोणी मारलाय? कोणी मारला बाबू? कोणी मारला? पटकन घेतलेलं आहे जेवण करायला. नऊ साडेनऊ पर्यंत आम्हाला जेवण पाहिजेच.
आणि गाईज, मी इथं कुतरतोय पेन,
आणि बघा आता पाव पण आणलेला आहे ना. श्रेयशने घेतलेला आहे sketch pen, brush pen sorry, आणि त्याने घेतलं खोलायला.
brush pen.
जेवतो नाही. कुठं आहे?
शिमला मिरची आणि फ्लावर धुवून टाकलेला आहे. आता बटाटा बटाटा सोलायला घेतलेला आहे. बटाटा पण कापून घेतलेला आहे. परत एक पाण्यात धुवून घेते.
रेसिपी टाकलीस ना?
आणि पण सोलून झालेले आहेत, ते पण टाकून घेऊया. लगेच आता कुकर लावून घेऊया. कुकरच्या पटकन दोन सिट्या काढून घेऊया. एकीकडे कांदा कापायला घेऊया. आता सगळा पसारा पडलाय तो सगळा उचलून घेऊया. घाई घाई करत पसारा सगळा पडलाय बघा. काम झालेलं आहे तर पटकन बनवते. भाजी कट करून झालेली आहे. फक्त आता कांदा कट करायचा ना, फोडणी द्यायची फक्त. तोपर्यंत होते कुकरची सिटी. पटकन कट करून घेते. आता कांदा कापून झालेला आहे. दोन टोमॅटो घेते कापायला. टोमॅटो पण कट झालेला आहे. का तिथे खट ठेवलेले लंगडे. बटर टाकलेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर सोडणार आहे मी कांदा. कांदा मिक्स करून घ्यायचा आहे. चवीप्रमाणे टाकणार आहे मी मीठ.
इथे कुकरची शिटी होत आहे. इथे ठेवलेलं आहे मी कांदा परतवायला. सव्वा नऊ झालेले आहेत. पंधरा मिनिटात आपण भाजी पण करायला घेतलेली आहे. दोन शिट्ट्या काढून झालेल्या आहेत. गॅस बंद केली आहे मी. काढून घेते मी. घाई आहे ना आपल्याला, तेवढं वाट बघायला टाईम नाही आपल्याला. गॅस पूर्ण निघलेली आहे. भाजी पण आपली शिजली असेल. पूर्ण मॅश करून घ्यायची आपल्याला. कांदा पण आपला मऊ झालेला आहे. मिरची, लसूण आणि अद्रकची पेस्ट ही ती पण आपण टाकून घेऊया. आम्हाला तिखट लागते म्हणून मी थोडी जास्तच टाकते. झाकण घेऊन कमी गॅस करते. झालेले आणि मी ह्याच्यातच करते. भाजी झाल्यावर करून फायदा नाही, नंतर राहिलेले करता येतात आपल्याला मॅश. मसाला
आम्ही
इथे पावभाजी मसाला मी टाकलेला आहे. मिक्स करून घेते. लाल तिखट थोडा मसाला आहे, घरचा मसाला आहे. सर्व मसाला मी थोडं थोडं टाकून घेते. असं टाकून त्यानंतर टाकणार मी धनिया पावडर. पूर्ण भाजी मिक्स करून घेते. कलर पण मस्त आलेला आहे, वास पण छान सुटलेला आहे, कलर छान आलेला आहे बघा. त्यानंतर ही भाजी मी मेन गोष्ट मी तुम्ही सगळी भाजी टाकून देणार आहे बघा. सगळं मिक्स करून कलर येईल. एक दोन उकळी आली का मस्त कलर येईल भाजीला. मी काही कलर वगैरे टाकत नाही, फ्रूट कलर मला आवडत नाही फ्रूट कलर टाकायला, म्हणून मी फ्रूट कलर टाकत नाही. छान असा कलर आलेला आहे बघा, मस्त कलर पण आलेला आहे, झालेली पण एकदम मस्त पावभाजी हे बघा. तर वरून टाकूया आपण कोथिंबीर. गॅस बंद करूया. श्रेयाने इथे कापायला घेतलेला कांदा, ते पाव ठेवल्यात म्हणजे गरम करायला.
पावभाजी आपली तयार झालेली आहे आणि बरोबर टायमावर झालेली आहे. बघा तुम्हाला आता घड्याळामध्ये दाखवते पण किती वाजलेले आहेत. बघा साडेनऊला बोल, पापड संपल्यात.
ते डोला
साडेनऊला बोलली मी होणार आहे, बरोबर झालेली आहे माझी पावभाजी.
पापड संपल्यात, फक्त सहा होते.
चला भेटूया आपण. भांड्यांचा पसारा किती पडलेला आहे. चला आता भांडी मी घासते पटकन. भांडी पूर्ण घासून झालेली आहेत
एकदम भारी घासलं माझ्या मम्मीने.
आणि बघा लावून पण झालेले आहेत, पूर्ण व्यवस्थित लावून ठेवलेले आहेत भांडी. झोपायची तयारी चाललेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच भेटूया नवीन नवीन व्हिडिओला. तोपर्यंत.